कलाकार मंडळी ही प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी अहोरात्र मेहनत करत असतात, पण या व्यतिरिक्त कुठेतरी त्यांना त्यांचीही स्वप्न असतात. त्यासाठी देखील ते खूप मेहनत घेत असतात. आपलं स्वतःचं हक्काचं घर असावं असं प्रत्येक सामान्य माणसाला वाटतं. त्याचप्रमाणे कलाकारांना देखील तसं वाटतं. मुंबई ही सिनेविश्वाचे माहेरघर आहे असं म्हटलं जातं. अर्थात त्यामुळे प्रत्येक कलाकाराचं स्वप्न असतं की मुंबईत स्वतःचं हक्काचं घर असावं. स्वतःचं घर असावं अशी आशा बाळगून गेली कित्येक वर्ष नवरी मिळे हिटलरला फेम अभिनेत्री स्वप्न पाहत होती. गेली अनेक वर्ष भाड्याच्या घरात राहिल्यानंतर आता अखेर अभिनेत्रीने स्वतःचं हक्काचं घर खरेदी केलं आहे. नवरी मिळे हिटलरला, पुढचं पाऊल या मालिकांमधून sharmila shinde घराघरात पोहोचली. अलीकडेच तिने नवरी मिळे हिटलरला मालिकेत लीलाची सासू दुर्गा ही भूमिका साकारली होती. मालिका संपल्यानंतर आता अभिनेत्रीने एक आनंदाची बातमी चाहत्यांसह शेअर केली आहे. इतकी वर्ष भाड्याच्या घरात राहणाऱ्या या अभिनेत्रीने मुंबईत स्वतःचं हक्काचं घर घेतलेलं आहे. याची झलक तिने व्हिडिओद्वारे सोशल मीडियावर शेअर केली आहे. शर्मिलाने हा व्हिडिओ शेअर करत कॅप्शनमध्ये लिहिलंय की, अखेर बऱ्याच वर्षांच्या प्रतीक्षेनंतर मी या शहराला माझं घर म्हणू शकते, असं कॅप्शन देत तिने हा व्हिडिओ शेअर केलाय. इतकी वर्षे भाड्याने राहत असलेलं घर सोडताना शर्मिलाला अश्रू अनावर झाले होते. यासाठी तिने ही खास पोस्ट शेअर करत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. शर्मिलाच्या या व्हिडिओवर चाहत्यांसह अनेक मराठी कलाकारांनी कमेंट्स केल्या आहेत. अशीच प्रगती करून आयुष्यात खूप पुढे जा अशा शुभेच्छा तिला दिल्या आहेत. अद्वैत दादरकर, कुशल बद्रिके, रेश्मा शिंदे, अक्षय केळकर, सीमा घोगळे या कलाकारांनी कमेंट्स करत शर्मिलाचं नव्या घरासाठी अभिनंदन केलं आहे. तर मनोरंजन विश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी itsmajjamarathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.